नवीन नाशिक सकल मराठा समाज नाशिक यांच्याकडून मुंबईमध्ये आंदोलन करते मराठा समाज बांधव यांना जेवणाचं वाटप रवाना करण्यात आलंय. मराठ्यांचे क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटील हे दिनांक एकोणतीस ऑगस्टपासून मुंबई या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी मराठा आरक्षण मिळावं यासाठी उपोषण करताय. उपोषण करण्यासाठी सर्व जिल्ह्यांतून मराठा समाज बांधव मुंबई या ठिकाणी उपोषण करण्यासाठी आलेले आहेत. त्यांना जेवणासाठी पाचशे चपात्या, ठेचा, चटणी तसेच पाच हजार पाणी बॉटल सोमवारी एक सप्टेंबर रोजी शिवनेरी फार्म, त्रिमूर्ती चौक, नवीन नाशिक या ठिकाणाहून मुंबईसाठी पाठवण्यात आलंय.
उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.
तसेच येत्या काही दिवसामध्ये पुन्हा अन्नधान्य पाठवण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय.
आपल्या समाजाचं वैभव जरांगे पाटलांनी तुमच्या आमच्याकरता मुंबईमध्ये आझाद मैना मैदानावर जे काही आरक्षणासाठी उपोषण सुरू केलेलं आहे आणि आपलं हक्काचं जे काही आरक्षण आहे ते आरक्षण मिळवण्यासाठी त्यांचा जो काही प्राणाची बाजी लावून जो काही लढा चालू आहे त्याला सर्व राज्यामधून समाजाचा मोठा सपोर्ट त्या ठिकाणी मिळतोय. आणि आपले जे काही त्या ठिकाणी मराठा बांधव गेलेले आहेत त्या बांधवांसाठी आपल्या नाशिक नवीन नाशिक सकल मराठा समाजाच्या वतीनं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक छोटीशी भेट आपण त्या ठिकाणी सर्व सकल मराठा चे अध्यक्ष असतील, सर्व पदाधिकारी असतील, सर्व मराठा बांधव असतील यांच्या वतीनं ही छोटीशी भेट त्या ठिकाणी आपण सर्वजण पाठवत आहोत. प्रत्येकाची थोडाफार हातभार त्याच्यामध्ये लागलेला आहे. अजूनही काही पाठवण्याची गरज पडली, जे काही जीवनावश्यक वस्तू असतील त्याच्या बाबतीत सुद्धा आपण त्या ठिकाणी यादी करावी. अजूनही आपण आपण वैयक्तिक असेल, अजून कोणी मदत करणारे असतील ते पाठवण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करू. आणि आपला कुठलाही मराठा बांधव भाकरीच्या तुकड्यापासून वंचित राहणार नाही याची काळजी आपण आपले भाऊ म्हणून नक्कीच घेऊ.
यावेळी आशिष हिरे, विजय पाटील, बाळासाहेब गीते, गणेश अरिंगळे, संजय भांबळे, उमेश चव्हाण, सागर पाटील, श्याम कोठावळे, शुभम महाले, महेंद्र बेहरे, सुनील आहिरे, श्याम पाटील, रवी गाडे, अमोल पाटील, राम पाटील, योगेश शेजवळ, रेखा जाधव, प्रकाश बच्छाव, पोपट पाटील, महेंद्र पाटील, गणेश पाटील, मामा लोंढे यावेळी ज्येष्ठ नाना महाले, वंदना पाटील, दत्ता काका पाटील, दादा कापडणीस, राजेश कदम, अविनाश सूर्यवंशी, किशोर शिंदेसह नवीन नाशिक सकल मराठा समाजाचे ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्व तसेच ज्यांनी सहकार्य केले त्या सर्व पदाधिकाऱ्यांचे योगेश गांगुर्डे यांनी आभार मानले. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.